मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेत असलेल्या महिलांचे क्रॉस व्हेरिफिकेशन होणार आहे. काही महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधून अपात्र होणार आहे, म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे त्यांना मिळणार नाही. योजनेच्या लाभार्थी यादीमधून त्यांचे नाव कट करण्यात येणार आहे. तर काही महिलांना एकवीसशे रुपये महिना सुरू होणार आहे, अशी माहिती महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जी आरातील पाच निकष आता स्ट्रिक्टली लागू करण्यात येणार आहे. या पाच निकषांची पूर्तता करत ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केलेले आहे अशा महिलांना पुढेही पैसे सुरू राहणार आहे आणि आगामी अर्थसंकल्पात वाढीव तरतूद करून एकवीसशे रुपये महिनासुद्धा महिलांना लवकरात लवकर देण्यात येणार आहे. ज्या महिलांनी या पाच निकषांचे उल्लंघन करून अर्ज भरलेले आहे अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे मिळणारे पैसे त्यांचे बंद करण्यात येणार आहे. यामध्ये कोणत्या महिला पात्र होणार आहे, कोणत्या महिला अपात्र होणार आहे, कोणाला योजनेचा लाभ मिळणार आहे, कोणाला योजनेत मिळणारे लाभ बंद करण्यात येणार आहे आणि कोणते पाच निकष स्ट्रिक्टली लावण्यात आलेले आहे याविषयी सविस्तर माहितीचा व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर तुम्ही क्लिक करून पाहू शकता. व्हिडिओमध्ये दिलेली माहिती पाहिल्यानंतर तुम्हाला स्वतः कळेल की आपल्याला मिळणारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभ सुरू राहणार आहे की बंद होणार आहे. याकरिता डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंकवर क्लिक करून व्हिडिओ पहा आणि येणारी नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.